विधानभवन म्हणजे संविधानाचे आणि लोकविकासाचे एक पवित्र स्थान. या पवित्र मंदिरात धाराशिव जिल्ह्यासह माझ्या धाराशिव कळंब मतदारसंघातील जनतेचे विविध प्रश्न मांडून समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. माझ्या मायबाप जनतेने मोठ्या विश्वासाने दिलेली जबाबदारी त्यांच्याच भक्कम पाठिंब्यामुळे मी पार पाडू शकलो आणि धाराशिव जिल्ह्याला विकासाच्या वाटेवर आणू शकलो. जनतेत राहून त्यांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी, आपल्या माणसांचं जीवन अधिक सुखकर करण्यासाठी आणि नव्या सुखसोयी आणून आपलं धाराशिव अधिक समृद्ध करण यासाठी यापुढेही अव्याहत कार्यरत असणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांचा अमूल्य सहभाग लाभेल हा विश्वास आहे, असे मत आमदार कैलास घाडगे पाटील यांनी ट्विटरद्वारे व्यक्त केले आहे.